अहो मंडळी, नमस्कार. आज मी तुम्हाला एक भारी शिकवण देणारा अभंग सांगणार आहे. आपल्या तुकाराम महाराजांनी म्हटलेला, घरी रांडा पोरं मरती उपवाशी, सांगे लोकांपाशी थोरपण. आता बघा बरं, किती जबरदस्त ओवी आहे ही. पहिल्याच ओळीत महाराजांनी लोकांच्या खोटेपणावर एकदम हात ठेवला. पहिली ओवी, अर्थ समजावू. घरी रांडा पोरे मरती उपवाशी, सांगे लोकांपाशी थोरपण. महाराज म्हणतात, काही लोक असतात ना, घरात बायको मुलं भुकेली असतात, घरी दुःख, भांडणं, अडचणी चाललेल्या असतात आणि हेच लोक बाहेर गेल्यावर म्हणतात, मी फार भक्त माणूस आहे, मी देवाचं नाव घेतो, मी दान देतो. अरे बाप रे, घरी उपाशीपोटी बायको मरते, मुलं रडतायत आणि तू बाहेर भक्तीचं नाटक करतोस? तुकाराम महाराज म्हणतात, असं थोरपण कसंच रे? दुसरी ओवी आणखी स्पष्ट भाषेत. नेऊनिया घरा दाखवावे काय, काळ तोंडा जाय चुकावुनी. महाराज म्हणतात, असे लोक आपलं घर कुणाला दाखवायलाच तयार नसतात. का बरं? कारण घरात खरी अवस्था दिसेल, दुःख, अंधार, दुर्लक्ष. मग काय करतात हे लोक? बाहेर मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतात, पण आपलं खरं आयुष्य लपवतात. तुकाराम म्हणतात, असा काळतोंड माणूस म्हणजे खोटा ढोंगी माणूस आपले पाप लपवतो, लोकांपासून चुकवून जातो. तिसरी ओळी, तुकाराम महाराजांचा स्पष्ट संदेश. तुका म्हणे आम्ही जाणो त्याप्रमाण, ठकावे हे जन तैसे नव्हो. तुकाराम महाराज म्हणतात, आम्हाला ओळखायला येतं कोण खरा भक्त आणि कोण ढोंगी. हे लोक जगाला फसवतात, पण देवाला नाही. देव मन पाहतो, बाहेरचा देखावा नाही. तुकाराम महाराज सांगतात, देवाला भक्ती दाखवायची असेल तर आधी मन स्वच्छ ठेवा आणि घरातील माणसांना प्रेम द्या, तेच खरं थोरपण आहे. आता पाहूया याचा संपूर्ण अर्थ आणि शिकवण. म्हणजे बघा मंडळी, तुकाराम महाराजांचं म्हणणं अगदी साधं आहे. बाहेर भक्ती दाखवण्यापेक्षा आपल्या घरात प्रेम, समाधान आणि सुख ठेवणं हेच खऱ्या अर्थानं भक्ती आहे. देवाला शब्द नकोत, त्याला आपलं मन पाहिजे. घरच्यांवर प्रेम करा, त्यांना दुःखात ठेवू नका, तेच तुमचं देवदर्शन आहे. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, भक्ती म्हणजे मंदिरातली पूजा नव्हे, तर घरातलं प्रेम आणि मनातली प्रामाणिकता. म्हणूनच मंडळी, आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, दिखावा नव्हे, मनाचा पवित्रपणा हाच खरा धर्म आहे. जर तुम्हाला तुकाराम महाराजांची ही वाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अभंगाच्या सुंदर अर्थासोबत.